हां, गेल्या 15 ते 20 दिवसापासून मी अणदूर ग्रामपंचायतच्या संदर्भात एक पत्र दिलं होतं की अतिक्रमण काढण्यासंदर्भात. त्यानंतरनं तिथं काही कारवाई झाली नाही म्हणून मी तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं होतं की तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या अंतर्गत तिथं गावामध्ये काम चालू आहे आणि मुख्य रस्त्यालगत सर्वे नंबर 155मधील गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण काढा म्हणून मी त्यांना निवेदन दिलं होतं आणि 17 तारखेला तुम्ही 16 तारखेपर्यंत अतिक्रमण नाही काढलं तर मी 17 तारखेला आत्मदहन करणार असा इशारा दिला होता. त्याच्यानंतरनं त्यांनी आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी माननीय डेप्टी इंजिनियर आवाळे साहेब होते, BDO साहेब होते, आमच्या गावचे सरपंच रामचंद्र आलुरे होते, बाकी ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे होते. आणि ह्यानंतरनं ज्या गोष्टी घडणार आहेत त्यांना सांगितल्या सगळ्या की हे ग्रामपंचायतच्या अंतर्गत येत नाही, सर्वे नंबर 155 हे तुमच्या अंतर्गत येते. तर त्या संदर्भात त्या तिघांनी आमच्या समोर समक्ष चर्चा केली आणि तिघं मिळून शुक्रवारी 28 तारखेला ते अणदूरमध्ये स्पॉट व्हिजिटला येणार आहेत. त्या दिवशी स्पॉट व्हिजिट केल्यानंतरनं त्यांचा निर्णय आज असं त्यांची चर्चा झालेली आहे आमच्या समोर की आपण तिघाची आपली जबाबदारी आहे, म्हणजे सरपंच, ग्रामसेवक चौघाची, सरपंच, ग्रामविकास अधिकारी, BDO, deputy engineer आणि मान्य तहसीलदार साहेब ह्या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की बाबा येऊन स्पॉटवर व्हिजिट देऊन बघून आपण अतिक्रमण काढण्यासंदर्भात पोलीस प्रोटेक्शन घेऊन कारवाई करू असं त्यांचं म्हणणं आज आलेलं आहे. पण स्पॉटवरती आल्यानंतर बघितल्यानंतर काय काय होतंय काय काय नाही, मी ह्या सगळ्या बारीक गोष्टीवर मी लक्ष ठेवून आहे. जोपर्यंत अणदूरमधील अतिक्रमण हे हटलं जात नाही तोपर्यंत माझा लढा हा मी सुरूच ठेवणार आहे. याच्यामध्ये कारण असं आहे की जमीन ही सरकारी जमीन आहे. सरकारी जमिनीमध्ये व्यावसायिक जे व्यापारी आहेत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. एकमेकाला गाळे 2-2 लाखाला, 4-4 लाखाला, 8-8 लाखाला विकलेले आहेत एकमेकांनी एकमेकाला. हे अनधिकृतरित्या विकलेले आहेत. खरे त्याचे वारस, जमिनीचे वारसदार हे मालकी हक्कानं ही जमीन ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्याचा पूर्ण अधिकार हा तहसीलदार साहेबांना येतोय. आता तिघांनी मिळून चर्चा केलेली आहे. स्पॉटवरती 28 तारखेला येणार आहेत शुक्रवारी. त्या दिवशी काय यश येतंय काय नाही हे त्याच्यानंतर ठरेल आपलं. माननीय तहसीलदार साहेब, BDO, sarpanch, ग्रामविकास अधिकारी आणि डेप्टी इंजिनियर यांच्याकडून जर या संदर्भात जर कुठंही अतिक्रमणासंदर्भात जर चालढकल करण्यात येईल असं मला दिसलं तर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन माझ्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. पण मी अतिक्रमण काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण असं आहे की त्या जे अतिक्रमणधारक आहेत त्याचा ना महसूलला 1 रुपयाचा कर आहे, ना त्याचा ग्रामपंचायतला 1 रुपयाचा कर आहे. ग्रामपंचायतचे आमच्या महिला कर्मचारी ग्रामपंचायत सगळे रस्ते झाडणार, साफसफाई करणार, त्यांची सगळी व्यवस्था करणार आमची ग्रामपंचायत. पण त्यांच्याकडून आम्हाला कुठलाही मोबदला घेतला जात नाही ग्रामपंचायत. त्याच्यामुळे त्याचा आपल्याला त्याच्याकडून काहीतरी मोबदला तर मिळाला पाहिजे, तो भाग वेगळा आहे. पण माझा मूळ मुद्दा आहे तो अतिक्रमण काढणे, का तर त्याच्यामुळे रस्त्याला अडचण होते, गटार करायची आहे. त्याच्यामुळे मी शेवटपर्यंत लढत राहणार.